फ्री Fonts तुम्हाला कुठे मिळणार आहेत आणि ते डाउनलोड कसे करायचे आणि इन्स्टॉल कसे करायचे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार. तुम्ही जर ग्राफिक डिझायनर असाल किंवा युट्यूबर असाल, कॉन्टेंट क्रिएटर असाल, इंस्टाग्रामवरती रील बनवता किंवा तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्हाला लॅपटॉपमध्ये वेगवेगळे फॉन्ट्स इन्स्टॉल करायचे असतील तर ते फॉन्ट तुम्हाला कुठे मिळणार आहेत आणि ते कसे डाउनलोड करायचे आहेत ना, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि हो, हे सर्व कॉपीराईट फ्री, सेफ आणि प्रोफेशनल फॉन्ट आहेत बरं का, त्याच्यामुळे अजिबात व्हिडिओ मिस करू नका. चला मी तुम्हाला सगळं दाखवतो माझ्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आणि मी सांगतोय. पहिली गोष्ट, फॉन्ट म्हणजे काय आणि ते का महत्त्वाचं आहे. फॉन्ट म्हणजे एक अक्षराचे प्रकार आहेत, वेगवेगळे प्रकार असू शकतात, जसं की एरियल, रोबोटो, मॉन्स्ट्रेट किंवा लॉबस्टर. वेगवेगळे फॉन्ट आहेत ना, हे वेगवेगळे भाव प्रेझेंट करत असतात, म्हणजे त्यांचे वेगवेगळे भाव असतील. प्रोफेशनल फॉन्ट्स कुठे वापरू शकता? तुमच्या रेझ्युमेमध्ये किंवा तुमच्या बिझनेस कार्डवरती किंवा बिझनेस रिलेटेड तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची असेल तर तिथे प्रोफेशनल फॉन्ट वापरला जातो, जसं की लॅटो, ओपन सेन्स असेल, हे फॉन्ट आपण वापरतो. त्याच्यानंतर स्टायलिश फॉन्ट. स्टायलिश फॉन्ट कुठे आहे? सोशल मीडिया क्रिएटिव्ह पोस्ट ज्यावेळेस बनवता ना, तर त्यावेळेस एक आय कॅचिंग फॉन्ट तुम्हाला हवा असतो, तर तिथे तुम्ही स्टायलिश फॉन्ट वापरू शकता. किंवा हँडरायटिंग फॉन्ट्स. हँडरायटिंग फॉन्ट्स कुठे की इन्व्हिटेशन कार्ड तुम्हाला पाठवायचं, डिझाईन करायचं, सॉरी पाठवायचं झालंय, डिझाईन करायचं आहे किंवा कोट्स तुम्हाला लिहायचे किंवा दाखवायचे कोणाला, तिथे तुम्ही हँडरायटिंग फॉन्ट्स वापरू शकता. त्यानंतर ना बोल्ड फॉन्ट कुठे वापरतो आपण? थंबनेल डिझाईन करताना वापरतो, मोस्ट प्रोबेबली हँड म्हणजे हेडिंगसाठी जे मेन जे फोकस असतो तर त्याच्यावर जाण्यासाठी आपण बोल्ड फॉन्ट वापरतो. असे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्याचे वेगवेगळे टाइप्स आहेत, म्हणूनच तुम्ही ना योग्य फॉन्ट असा निवडला पाहिजे. आता फ्री फॉन्ट तुम्हाला जिथे मिळणार आहे ना त्या काही वेबसाईट्स आहेत, एक एक सांगतो. पहिली आहे गुगल फॉन्ट, सर्वात सुरक्षित आहेत इथले फॉन्ट सगळे. या वेबसाईटवरती तुम्हाला सगळे प्रोफेशनल फॉन्ट्स मिळतील, प्रोफेशनल फॉन्ट्स मिळतीलच, पण हे वेबसाईट फॉन्ट्स आहेत, म्हणजे तुम्हाला कॉपीराईट इथनं अजिबात येणार नाही. डायरेक्ट वेबसाईटवरती प्रिव्ह्यू करता येतात, इथनं डायरेक्ट तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला कोणता फॉन्ट कसा दिसतो हे सगळं समजून जाणार आहे. सेकंड जो आहे ना तो आहे दा फॉन्ट. आता इथे स्टायलिश फन फॉन्ट्स मस्त आहेत आणि इथनं डाउनलोड करण्याआधी free for personal commercial use एकदा तपासा बरं का, याचे काही टर्म्स कंडिशन असेल ते वाचून घ्या. पण इथने फ्री, मी तरी फ्रीमधलेच वापरतो, बरेच फॉन्ट आहेत इथनं फ्रीमध्ये डायरेक्ट डाउनलोड केले तर काय विषय होत नाही. त्याच्यानंतर ही एक वेबसाईट आहे, इथे 100% फ्री कमर्शियल युजेससाठी तुम्ही वापरू शकता. इथे कॅटेगरी आणि फिल्टर केलं की असं अजून सर्च करायला अजून मजा येते, म्हणजे अजून चांगले चांगले फॉन्ट्स आपल्याला मिळतात. आता तुम्ही कुठूनही फॉन्ट जर डाउनलोड करत असाल एक टीप आहे फक्त, तुम्ही कुठूनही फॉन्ट डाउनलोड करत असाल ना तर त्याची लायसन टाईप एकदा पर्सनल, फ्री फॉर पर्सनल आहे का कमर्शियल आहे हे एकदा नक्की चेक करा बरं का, नाहीतर मग लय गंभीर विषय होतो. स्टेप सेकंड, आता स्टेप सेकंडमध्ये काय करायचं, तुम्ही एखादा फॉन्ट तुम्हाला आवडलाय ज्या वेबसाईटवरनं डाउनलोड करा आणि डाउनलोडवरती क्लिक केलं की ते ऑटोमॅटिक फॉन्टची झिप फाईल तुम्हाला डाउनलोड होते. त्याला राईट क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट करा, त्यात .ttf किंवा .otf file असेल त्यावर डबल क्लिक करा, एक विंडो उघडेल, त्यामध्ये इन्स्टॉल नावाच्या बटनावर तुम्ही क्लिक करा आणि तुमच्या सिस्टीममध्ये फॉन्ट इन्स्टॉल झालेला आहे. आता तो फोटोशॉप, कॅनवा, वर्ड किंवा पॉवर पॉईंटमध्ये तुम्ही यूज करू शकता तो फॉन्ट. आणि हा मॅकसाठी आणि विंडोज युजर्ससाठी सेम प्रोसेस, काहीच चेंज नाही, असंच सेम करायचं तुमच्याकडे मॅकबुक असेल तरी. तर आता तुम्ही शिकलात की तुम्हाला डाउनलोड कसं कुठनं करणार आहेत, वेबसाईट तुम्हाला मिळाल्या आहेत, ते इन्स्टॉल कसं करायचं आहे हे शिकलात. फॉन्ट आता वापरा बिंदास, काही काळजी करू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तेवढं मात्र नक्की करा, कारण की अशाच महत्त्वाचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी बनवत असतो आणि खूप एफर्ट्स घेतोय. अजून काही सक्सेस मिळालं नाही, भविष्यात मिळेल, पण फॉन्ट तुम्हाला इथनं नक्की मिळतील. मला सक्सेस नाही मिळालं नंतर मिळेल, पण तुम्हाला फॉन्ट लगेच या वेबसाईटवरनं आरामात मिळून जातात. तोपर्यंत असाच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करताय ना नक्की करा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.